खासदार महोदयांचा फोन येतोय आणि तो फोन आल्यानंतर कंपनी देखील त्या खासदारांच्या त्या दबावाला घाबरते. याचा अर्थ खासदारांनी त्यांना धमकी तरी दिली काय?
रोहा तालुक्यामध्ये MIDCमध्ये अमित घागचे कुठे कुठे पद्धतीने कामं चाललेली आहेत याची लिस्ट तपासली तर MIDCमध्ये किती जरी कामं आहेत त्याचा पोलखोल केला तर आमच्याकडे लिस्ट बरीचशी आहे.
भारतीय जनता पार्टी रायगडचा खासदार हा भाजपचाच व्हावा यासाठी गेले वर्ष दीड वर्ष काम करत आहेत. तुम्ही केंद्रीय मंत्र्यांचे दौरे पाहिलेले आहेत.
पुढचे रायगडचे खासदार आमचे सन्माननीय नेते सुनीलजी तटकरेच असतील हे तुम्हाला आवर्जून सांगतो.
भाजप वर्सेस राष्ट्रवादी, रोहामध्ये वाद विकोपाला. अमित घाग यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. आपले स्वतःचे कॉन्ट्रॅक्ट कंपनीत किती आहेत? MIDC रुजवायला टिकवायला तटकरे साहेब नेहमीच प्रयत्न करतात. पुढचा रायगडचा खासदार सुनील तटकरे असतील. भाजपचे रोहा तालुका अध्यक्ष अमित घाग यांनी 2 दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन युनिकेम कंपनीचं गेट बंद आंदोलन करणार असल्याचं पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितलं होतं. त्याचबरोबर येत्या 4 जानेवारीला पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून गेट बंद आंदोलन करणार असल्याची माहिती दिली. यावेळेस अमित घाग यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर जहरी टीका करत दिल्लीतले खासदार सुनील तटकरे हे गल्लीत राजकारण करतायत. यावर रोहा तालुक्यात खासदार सुनील तटकरे यांच्या कार्यकर्त्यांनी भडकून मोठ्या संख्येने उपस्थित राहून अमित घाग यांनी केलेल्या वक्तव्यावरती प्रत्युत्तर म्हणून राष्ट्रवादीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी याच ठिकाणी 28 व 29 डिसेंबरला पत्रकार परिषद घेत अमित घाग यांच्यावर टीका करत आम्ही जशास तसं उत्तर देऊ असं बोलण्यात आलं.
खरं म्हणजे पत्रकार परिषद घेतली अमित घाग यांनी. पत्रकार परिषद घेतल्यानंतर स्वतःच्या स्वार्थासाठी एका कंपनीला वेठीस धरून शनी त्या ठिकाणी गेट बंद आंदोलन हा प्रामुख्याने रायगड जिल्ह्यामध्ये तर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच आम्ही ऐकतो की गेट बंधन आंदोलन करायचं आहे. कशासाठी? तर स्वतःच्या स्वार्थासाठी. गेल्या अनेक दिवसापासून या रोहा तालुक्यामध्ये MIDCमध्ये अमित घागचे कुठे कुठे पद्धतीने कामं चाललेली आहेत याची लिस्ट तपासली तर तुम्हाला बऱ्याचशा ठिकाणी सापडेल. कारण बेछूट आरोप करून शनी तटकरे साहेबांना कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न अमित घागसारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. हे आमच्या युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही त्याचा प्रखर विरोध करणारच आहोत. आणि 4 तारखेला त्यांनी जे हा गेट बंद आंदोलन करण्यासाठी ज्यांनी प्रशांतदादा ठाकूर मंत्र्यांचा आधार घेतलेला आहे, आमदारांचा, ते मला वाटते कुठेतरी चुकीच्या पद्धतीने घेतलेला आहे. कारण तटकरे साहेब ह्या MIDCमध्ये हस्तक्षेप करतात हा त्यांचा जो आरोप आहे हा पूर्ण चुकीचा आहे. कारण MIDC वाढवण्यासाठी तटकरे साहेबांनीच प्रयत्न केलेला आहे. आज या MIDCमध्ये जी वाढलेली आहे, ती MIDC टिकलेली आहे, ही केवळ केवळ तटकरे साहेबांमुळे टिकलेली आहे. कारण त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही MIDCमध्ये हस्तक्षेप केलेला नाही आहे. केवळ येथील स्थानिक लोकांसाठी किंवा कार्यकर्त्यांसाठी तिथे रोजगार दिलेला आहे. आणि हा रोजगार मिळत असताना इथले युवक केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच नव्हे तर विविध पक्षाची लोकंसुद्धा ह्या MIDCमध्ये रोजगार कमवण्याने आपल्या उदरनिर्वाह करत आहेत. आणि युनिकॅम कंपनीमध्ये जे कामगार आहेत त्यांच्या पोटावरती अशा पद्धतीचा एक तालुका अध्यक्ष BJPचा उठत असेल तर त्याचा निषेध किंवा त्याचा विरोध करण्यासाठी केवळ रोटातली गावातलीच लोकं तिथं गेटवर आणणार आणि आमच्या गावातल्या आजूबाजूची लोकं त्या परिसरात नाही, हा विसर अमित घागला पडला असेल. तुम्ही तिथं 4 तारखेला विरोध करण्यासाठी या, आम्ही सुद्धा आमच्या परिसरामध्ये किती लोकं गावातली आहेत ती सुद्धा घेऊन येऊ आणि तुमचा हा विरोध 4 तारखेचा आहे आम्ही नक्की मोडून काढणार आहोत. कारण तुमची केवळ युनिकॅममध्येच नव्हे तर MIDCमध्ये किती जरी कामं आहेत त्याचा पोलखोल केला तर आमच्याकडे लिस्ट बरीचशी आहे, तुम्ही पाहू शकता. याचासुद्धा आम्ही पोलखोल 4 तारखेनंतर किंवा त्याच्या अगोदरसुद्धा करू, अशी तुम्हाला आम्ही तुमच्या माध्यमातून देत आहोत. आणि तटकरे साहेबांवर जे आरोप करत आहात किंवा करणार आहात हे आरोप आम्ही अजिबात खपवू घेतले जाणार नाही, याचीसुद्धा तुम्हाला आम्ही तंबी देत आहोत.
रायगडने महाराष्ट्राने मान्य केलेलं आहे आणि अशा वेळेस कोणतरी कार्यकर्ता, एखाद्या ग्रामपंचायतीचा सदस्य जर रायगड जिल्ह्याचा खासदार म्हणून जर ठरवू अशी जर भाषा वापरत असेल तर त्याचा त्याचा आत्मपरीक्षण
हास्यास्पद हास्यास्पद हास्यास्पद.
अस्वस्थ भाई.
त्यांनी करावं, कारण हे रायगडच्या जनतेला कधीही न पटणारं आणि हास्यास्पद असं त्यांचं विधान आहे. राष्ट्रवादी कार्यकर्ता म्हणून आम्ही आत्मविश्वासाने सांगतो की पुढचे रायगडचे खासदार आमचे सन्माननीय नेते सुनीलजी तटकरेच असतील हे तुम्हाला आवर्जून सांगतो.
तटकरे साहेबांच्याबद्दल जर कोणी असं वेगळ्या प्रकारची जर भूमिका मांडत असेल तर त्याला त्याच पद्धतीने उत्तर आम्ही रोहा तालुका युवकच्या वतीने देऊ. 4 तारखेची जी भूमिका आहे गेटबंदची, त्या गेटबंदच्या भूमिकेविरोधात आम्ही सगळे धाटा विभागातले रोहा तालुक्यातले सर्व कार्यकर्ते कामगारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू. जर ते आलेच तर संघर्ष अटल आहे.
साहेबांचा, तटकरे साहेबांचा.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.